नमस्कार, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. पहिलाच ब्लॉग आहे, तरी तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा. तर मी इथं काय करते, मी भाजीपाला आणला होता, आमच्या इथे बाजार असतो शुक्रवारी, तर भाजी आणली होती ते तशीच ठेवली, रात्री निवडलीच नाही काय, दुसऱ्या दिवशी सकाळी निवडायला घेतली. स्वयंपाक नव्हता त्याच्यामुळं स्वयंपाक करायचा होता पण थोडा लेट करायचा होता, त्याच्यामुळे भाजीपाला निवडून घेतला, सगळं व्यवस्थित जागा ठेवला. तर धुवून घ्यायच्यात ककडे ते धुवून घ्यायचे होते ते. आणि जे ह्याची पाल जे मेथी मेथीची भाजी आणि कोथिंबीर आणि हे आणलं होतं, पुदिना आणला होता, तो तर सगळा निवडून ठेवायचा होता मला. तर ते मी बसले होते, निवडीत बसले होते. एकदा जर अशा ठेवल्या का ते भाज्या तर खराब होऊन जातात, फ्रीजमध्ये जरी ठेवल्या तरी खराब होतात, त्याच्यासाठी कधी पण निवडून ठेवत जायच्या. निवडून ठेवला का नाही आपला वेळ पण वाचतो ते पण होतं. आता इथं मी काम करते म्हणलं पोरं कसे गप्प बसते, ते सुद्धा काम करू लागते मला. मग स सगळं निवडून ते झालं, मग स्वयंपाकाची तयारी केली. स्वयंपाका <clears throat> भाजी करून घेतली. पिठण ते तर मी आधीच मळून ठेवलं होतं, म्हणून तो भाजी टाकते. भाजी करते तर माऊलीला कसं मधी मधी करायचं आहे, मी करतो मम्मी, मी करतो भाजी. भाजी करू लागला मला, मग भाजी झाली साईडला ठेवून दिली. तोपर्यंत मग मी चपात्या करून घेतल्या. खेळत होते पिहून माऊली तोपर्यंत, म्हणजे तोपर्यंत खेळते तर आपला स्वयंपाक आवरून घ्यावं. चपात्या मग काय केलं, चपात्या घेतल्या करायला. चपात्या झाल्या बघा, मी अशा चपात्या अशा पद्धतीने माझ्या चपात्या असतात. आता दुसऱ्या गॅसवर भाजी ठेवलेली ते पण चेक करून घेते झाली का नाही, म्हणजे शिजली का नाही. ते नाही झालेलं झाकण ठेवलं परत आणि त्याला आपल्या चपात्या करून घेतल्या मी पटपट, माझं काम आवरून घेतलं. एक झालं की एक, एक झालं की एक, आपल्या मागं कामच असते तर दिवसभर. इथं काय करते तर खेळतेत का नाही व्यवस्थित ते अधूनमधून बघावंच लागतं, नाहीतर ना खेळतात खेळतात नाही तर भांडणं करते तर, त्याच्यामुळे त्यांच्याकडे लक्ष देऊनच सगळं काम करावं लागतं. दोन दोन म्हणजे व्यवस्थित खेळतात पण कधीतरी भांडणं होते दोघांचे पण. चला मी इथं चपाती करून घेते सगळे आता. माझ्या चपात्या पण आवरल्या आणि ते दोघांची आंघोळ राहिली होती, माऊलीची आणि पिऊची. मग त्यांच्यासाठी पाणी गरम करायला ठेवलं गॅसवर. आम्ही गॅसवरतीच पाणी गरम करतो. गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं आणि तोपर्यंत जी भांडी होती का ती भांडी ती घासून घेतली. पटपट आवरलं की होतं. कधी कधी ना लय वेळ त्रास देते. तर पाणी तापलं होतं तर पिऊला म्हणलं चल आंघोळीला जायचं. पिऊ लगेच बाथरूमकडे जाऊन उभं राहिली. तर बघा दोघांच्या आंघोळी घालून दिल्यात दोघांना पण आणि तयार करून त्यांची तयारी करून घेतली. आता त्यांना म्हणलं खेळा तर कसे करते, तर मला टेरेसवर कपडे टाकायला जायचे होते ना, नाही मी मागं यायचे असं लागले होते. हे बघा माझं किचन ते सगळं आवरून झाले, भांडे वगैरे झालेत, कपडे झालेत धुवून.
आणि दुपारच्या वेळेला त्यांना जेवायला त्याला घातलं आणि दुपारच्या वेळेला त्यांना झोपी घातलं. दोघं झोपले तर मग म्हटलं आता आपली फरशी पुसून घ्यावी, कारण ते जर दोघं असले ना फरशी पुसूनच देत नाही, तर पुसली तर त्याच्यावरच पळते. त्याच्यामुळे ते झोपल्याशिवाय दोघं फरशी पुसतच नाही. मी फरशी पुसून घेते तोपर्यंत बाहेरची त्याची एकदा बघितलं. मी जरा दरवाजा उघडला का लगेच मी उठून बसते, बाहेर कोण चाललं नाही कोण नाही. त्याच्यामुळे तिला आधी बघितलं ती झोपलेली, मग उघडला दरवाजा आणि मग बाहेरची त्याची फरशी पुसून घेतली. ते हे झालं, परत सगळं आवरून ते करूस तर संध्याकाळची वेळ झाली. मग आज संध्याकाळची भाजी करायची होती. त्याला थापलेल्या वडीची भाजी म्हणते, तर तुमच्याकडे काय म्हणते ते सांगा. याच्यात मी काय केलं, कांदा आपले कांदा कांदा अद्रक लसूण कोथिंबीर हे भाजून घेतलं आणि त्याच्यानंतर फोडणी परत हे केलं, त्याच्यात तेल टाकलं कढईमध्ये, हिरवी मिरची मिरची जिरे मोहरी आणि त्याची तडका फोडणी दिली आणि ते त्यात पाणी टाकून घेतलं. एक वाटी पाणी टाकलं, त्यात एक वाटीच बेसन टाकलं, उकळल्यावर ते हटून घेतलं. त्याच्या वड्या पाडून घ्यायच्यात आपल्याला. त्या ताटाला ना खाली तेल लावून घ्यायचं आणि त्याच्या वड्या थापून घ्यायच्या. त्या वड्या थापायच्या झाल्या तोपर्यंत मग फोडणीची तयार केली. जो मसाला घेतला होता का भाजून तो वाटून घेतला मी आणि तेल गरम केलं, त्यात जिरे टाकली, त्याच्यात परत जे आपण मसाला केलता का तो टाकून घेतला आणि चांगला हलवून घेतला, परतून घेतला त्या ह्याच्यामध्ये तेलामध्ये हे केलं त्या भाजला परतून घेतला आणि तोपर्यंत वड्या पण थोड्याशा अशा होता थंड झाल्या. त्याला मी काप करून घेतले त्याचे, बघा किती चांगल्या वड्या झाल्यात आपल्या. तर ह्या तर हे मी एका साईडला काढून ठेवल्या. भाजीची तयार करीत होते म रश्श्याची. तर त्याच्यामध्ये आपला मसाला घरगुती मसालाच टाकून घेतला. ते परत त्याला तेल सुटलं का त्याच्यात पाणी टाकलं, कोथिंबीर टाकली आणि हलवून घेतलं. त्यात थोडंसं गरम पाणी टाकलं, गरम पाणी टाकून त्याला चांगली उकळी काढून घेतली. त्याची उकळून दिलं का उकळून दिलं ते चांगलं आपलं आणि त्याच्यामध्ये मीठ टाकलं, चवीनुसार मीठ टाकलं. त्याची उकळी काढली. ते उकळल्याच्या नंतर ज्या आपण वड्या केलत्या का ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या, मग ते शिजून जातात. ते उकळलं त्याच्यामध्ये वड्या टाकून घेतल्या आणि पाच मिनटं असंच उकळून दिलं, म्हणजे त्या आपल्या वड्या शिजल्या पाहिजे त्या. आता पाच मिनिटांनी आपली भा भाजी कशी ही झाली, उकळून तयार झालेली. आता ही भाजी झाली, आता आपण ताट वाढण्यासाठी घेऊ. तर हे बघा ताट वाढून घेते मी. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथे कांदा, टोमॅटो, ते सॉरी ककडी, बीट हे घेतले खायला, लिंबू घेतले आणि ज्वारीची भाकरी.